नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
तळेगाव दाभाडे येथे रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटी,तळेगाव दाभाडे नगरपरिषद, वास्तू developers, rotary club of Talegaon Dabhade city यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक दहा मार्च रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास श्री मारुती मंदिर चौक येथून सायक्लोथॉनला सुरुवात झाली. यावेळी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या उपमुख्याधिकारी ममता राठोड, रोटरीच्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नर मंजू फडके, उद्योजक निलेश भोसले, अध्यक्ष सु सुरेश शेंडे, उपाध्यक्ष किरण ओसवाल, सचिव भगवान शिंदे, प्रकल्प प्रमुख संतोष परदेशी, रितेश फाकटकर, दीपक फल्ले, प्रशांत ताये, प्रदीप मुंगशे, प्रदीप टेकावडे, हर्षद जव्हेरी, रोशनी ओसवाल, राकेश गरुड, मनोज नायडू, निखिल महापात्रा आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. सायक्लोथॉनमध्ये सुमारे नऊशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी आंतरशालेय सतरा वर्षाखालील महाराष्ट्राच्या संघात निवड झालेल्या तळेगाव दाभाडे येथील क्रिकेट खेळाडू चैतन्य कोंडभर आणि नॅशनल गेम्स चॅम्पियन ऋतुजा सुर्वे यांचा सन्मान करण्यात आला. तसेच इंदोरी ते तळेगाव दररोज सायकल प्रवास करणारे गोविंद उबाळे यांचाही सन्मान यावेळेस करण्यात आला. स्वच्छ तळेगाव सुंदर तळेगाव आपले तळेगाव तसेच माझी वसुंधरा या विषयावर सायकल सजावट स्पर्धा आणि विविध संदेश घेऊन सायकल सजावट करून येणाऱ्यामधून तीन विशेष पारितोषिक देण्यात आले. तसेच लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. सायक्लोथॉन मार्गात नागरिक दुतर्फा उभे राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत होते.
मी रोटरी क्लब तळेगाव सिटी यांनी वास्तू डेव्हलपर्सला या कार्यात सामावून घेतलं, जेणेकरून आम्हाला विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शहरासाठी काही आम्हाला काही संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. वास्तू डेव्हलपर्स नेहमीच मुलांसाठी आणि मुलांना मोबाईल पासून लांब ठेवण्यासाठी ज्या ज्या काही उपक्रम तळेगावात करता येतात ते आम्ही करत असतो. आपण इको फ्रेंडली गणपतीचाही कार्यक्रम घेत असतो, गणपतीच्या दरम्यान हा घेत असतो आणि अजून असे कार्यक्रम आहेत जे वर्षातनं दोन ते तीन कार्यक्रम आम्ही वास्तू डेव्हलपर्सचे टीम हे घेत असतो.
So rotary club of Talegaon Dabhade city यांचं खूप कौतुक आहे खरं तर, कारण तुम्ही म्हटलं तसं की मुलं आजकाल ग्राउंडवर कमी दिसतात आणि स्क्रीन समोर जास्त दिसतात आणि त्यांच्या पण आयुष्याकरता, त्यांच्या आरोग्याकरता हे अजिबात लाभदायक नाहीये. म्हणजे जेवढी मुलं ग्राउंडवर सायकलिंग खेळताना किंवा खेळताना दिसतील तेवढेच ते पुढे जाऊन एक निरोगी आयुष्य जगू शकतात. So congratulations to all the team of Rotary Club of Talegaon Dabhade city की त्यांनी हा अतिशय चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे आणि हे त्यांचं आठवं वर्ष आहे. सो असंच पुढे पण त्यांनी हे करत राहावं. त्याचप्रमाणे इतरही खेळाकरता काही कॉम्पिटिशन्स त्यांनी जर का आयोजित केल्या तर ते पण एक चांगलं उदाहरण आपण नक्की समाजापुढे ठेवू शकू असं मला वाटतं. आणि मातीशी खेळायला पाहिजे असं सध्या सगळे डॉक्टर सांगतायत. सो ही सांगायची वेळ आपल्याला कधी आलेली नव्हती, कारण आपण भरपूर मातीत खेळलेलो आहे. पण आज आता अशी परिस्थिती आली की डॉक्टरनी प्रिस्क्रिप्शन द्यावं तसं सांगतायत डॉक्टर की मातीमध्ये खेळायला द्या मुलांना, तर मुलांची इम्युनिटी बिल्ड होणार आहे. तर या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं या सगळ्यांचं खरं कौतुकच केलं पाहिजे की इतका चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतला. धन्यवाद.
माझी वसुंधरा अभियानांतर्गत आज तळेगाव दाभाडे नगर परिषद, Rotary Club of Talegaon Dabhade City, Vastu Developers आणि Rotary Club of Talegaon Dabhade City यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण सायकल डेकोरेशन तसेच सायक्लोथॉनचे आयोजन केलेले आहे. सदर कार्यक्रमातून, सदर प्रोजेक्टमधून नागरिकांपर्यंत एकच मेसेज द्यायचा आहे की मुलांमध्ये आरोग्याचं महत्त्व जतन करणे, पर्यावरण संवर्धन करणे, ह्या प्राथमिक ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहे त्याचं प्रबोधन या सायक्लोथॉन मार्फत आपण करतो आहोत. कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि सगळ्यांमध्ये जो आनंद आज दिसतो आहे तर खरंच वाखाणण्याजोगा आहे. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता Rotary Club of Talegaon Dabhade City यांचे कार्यकर्त्यांचा खूप योगदान आहे. सर्वांचे अभिनंदन. धन्यवाद.
Rotary Club of Talegaon Dabhade City, Vastu Developers, Talegaon Dabhade Nagar Parishad आणि Rotary Club of Talegaon Dabhade City यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न होत असलेल्या सायकलथॉनच्या आजच्या या कार्यक्रमास आपली लक्षणीय उपस्थिती पाहून आम्हालाही पुढचे कार्यक्रम घेण्याचा जो एनर्जी मिळते ती तुम्हा सर्वांना त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आजच्या या तरुण पिढीसाठी, येणाऱ्या पिढीसाठी पर्यावरण किती गरजेचं आहे हे आता आपल्या सगळ्यांनी आपण पाहिलं, ऐकलं, त्याचा डेमो आपण पाहिलात. त्यामुळे सगळ्यांनी सिरियस होऊन आपल्या आपल्या घरामध्ये आपण जर सुरुवात केली तर नक्कीच आपण याचा आपल्या सुवर्णमध्ये गाठू शकतो. याच्यामध्ये रोटरी क्लबचा सहभाग हा नेहमी असणार आहे. रोटरी
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.